Hello friends, welcome back to my channel. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं काही दिवसाआधी की मी तुमच्यासोबत गुलाबजामुनची रेसिपी शेअर करेल, तर आजचे जे गुलाबजामुनची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, ते एकदम हेल्दी पद्धतीने आपण बनवणार आहोत. याच्यामध्ये बिलकुल पण ऑइलचा वापर करणार नाही आहे मी, डीप फ्रायसुद्धा नाही करणार आहे, साखरेचा वापर नाही करणार आहे, खोव्याचा वापर नाही करणार आहे आणि मैद्याचा पण वापर नाही करणार आहे. एकदम हेल्दी पद्धतीने आणि इतके टेस्टी वाटतात की खूपच टेस्टी आणि बिलकुल म्हणजे असं बिघडेल वगैरे किंवा खराब होईल तुमचे गुलाबजामुन असं काही नाही. परफेक्ट मी 3दा एक्सपेरिमेंट केला या गुलाबजामुनवरती आणि आता चौथ्यांदा आता ही रेसिपी बनवून तुमच्यासोबत शेअर करत आहे. जसं की गुलाबजामुन हे डीप फ्राय केलं जाते आणि याच्यामध्ये भरपूर कॅलरी असतात एक जरी गुलाबजामुन खाल्लं तर. तर ज्यांना कोणाला वेट वाढवायचं नसेल किंवा जे डीप फ्राय ज्यांना खायला नसेल आवडत तर त्यांच्यासाठी आजचे हे गुलाबजामुनची रेसिपी आहे. आणि नॉर्मली मला तरी वाटते की गुलाबजामुन ते डीप फ्राय किंवा साखरेच्या खाण्यापेक्षा ना तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला खरंच खूपच आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, सगळ्यात आधी आपल्याला हवं आहे दूध. तर इथे ना हे 1 लिटर दूध आहे, हे मी गॅसवरती गरम करायसाठी ठेवत आहे. तर इथे ना या दुधाला छान उकळी आली पाहिजे. त्यानंतर इथे मी या दुधावरची साय घेत आहे, जी मलाई आहे ना ती घेत आहे आणि सोबतच थोडं दूध पण यामध्ये ॲड करून घेईल आणि हे सुद्धा आता इथे दुसऱ्या साईडने गरम करायसाठी ठेवून देणार आहे. आणि हे कमी आचवरतीच हे छान गरम होऊ द्यायचं आणि दूध छान गरम झालं की यामध्ये ना रवा टाकायचा आहे. तर एका वेळेस खूप जास्त रवा नाही टाकायचा, तर थोडा थोडाच टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या वगैरे पडायला नको यासाठी. आणि जेवढं आवश्यक असेल तेवढंच टाकायचं. मी 1 वाटी घेतलं होतं पण 1 वाटीपेक्षा कमी लागलेलं आणि अर्धा वाटी वाचलेलं आहे. तर आता ना हे जे झालेलं आहे याला असं थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवून देऊया. आणि इथे पण दुधाला छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये मी व्हिनेगरचं पाणी टाकत आहे आणि हे जे दूध आहे हे आपल्याला फाडून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं आपल्याला पनीर पाहिजे आहे. तर व्हिनेगर टाकल्यानंतर हे बघा छान ना दूध फाटलेलं आणि आता हे चाळणीमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि परत थोडं ना हे पनीर वॉश करून घेईल, म्हणजे यामधलं जे काही आंबटपणा असेल तो यामधला निघून जाईल आणि पनीरनं छान बांधून ठेवायचं, असं पाणी सर्व निघालं पाहिजे. त्यानंतर आता हा जो रवा आहे हा आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर हे वाटत असताना यामध्ये काहीही ॲड करायचं नाही, पाणी किंवा दूध काहीही ॲड न करता असंच एकदम ना सॉफ्ट होतपर्यंत बारीक करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हा ना एकदम मस्त सॉफ्ट झाला आहे आणि याला हातात घेतलं ना तर याचा असा छोटासा असा आपण लाडू बांधू शकतो, असा इतका सॉफ्ट झालेला आहे. मी तुम्हाला करून दाखवते बघा, याचा ना असा हातात घेतल्यावरती लाडू बनत आहे आणि इझिली बनत आहे. तर आपल्याला असं हे मिक्सचर पाहिजे होतं, हे बघा. तर आता हे इथे पनीर घेतलेलं आहे. तर मी आधी ना 1 लिटर दुधापासून पनीर काढलेलं, तर ते म्हणजे रव्याच्या मानाने थोडं कमी वाटत होतं, तर म्हणून मग मी परत 1 लिटर दुधाचं पनीर काढलेलं. तर आता मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. तर हे पनीर ना आधी मोजून घेते किती आहे. तर सेम दोन्हीसाठी एकच वाटी घ्यायची आहे, मेजरमेंटसाठी सेम वाटी घ्यायची आहे. तर हे जे पनीर आहे हे बघा 1 वाटी आहे. तर हे छान मी असं हे करून घेतलेलं आहे बारीक. आणि दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला दिसत असेल सेम त्याच साईजची वाटी आहे. तर हे पनीरपेक्षा थोडं कमी आहे रवा. आणि रवा कोणता, हा जो आपण गरम केलेला रवा होता ना तो आहे. तर पनीर रव्यापेक्षा थोडा जास्त पाहिजे, खूप जास्त पण पनीर नाही घ्यायचं. तुम्ही जास्त पनीर घ्याल ना तर त्याचे पण गुलाबजामुन मग चांगले बनत नाही आणि टेस्ट पण तेवढा छान येत नाही. किंवा तुम्ही रव्याचं प्रमाण जास्त घ्याल तर तिथे पण रव्याचा टेस्ट येईल. आणि हे दोन मिक्स करून जर तुम्ही प्रॉपर याच्यामध्ये बनवाल ना तर याचा टेस्ट ना जे आपण घरी गुलाबजामुन बनवतो खोव्याचे तर त्याच्यासारखाच याचा टेस्ट येईल. आणि पनीर आता मी छान असं ना सॉफ्ट करून घेतलं मळून मळून, याचा पण छान गोळा बनत आहे. तर हे दोन्ही पण असे सॉफ्ट झाले पाहिजे. आणि आता पनीरमध्ये हा रवा मी ॲड करत आहे आणि छान आता मिक्स करून घ्यायचा. आणि परत हे दोन्ही मिक्स करताना छान मळून घ्यायचं, म्हणजे एकदम सॉफ्ट अशी कणिक असते ना तशासारखं मळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा पण एक छान असा लाडू बनला पाहिजे, इतपत हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर हे खूप छान सॉफ्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये मी टाकत आहे 1 चम्मच मिल्क पावडर. आणि हे जे मिल्क पावडर आहे हे घरी बनवलेलं आहे विदाऊट शुगर, म्हणजे यामध्ये साखर ॲड नाही केली आहे. त्यानंतर यामध्ये बेकिंग पावडर टाकलेला आहे, सोडा नाही, बेकिंग पावडर टाकलेला आहे. आणि आता हे छान मिक्स करून याचा छान डो बनवलेला आहे आणि तुम्हाला दाखवते. मग याचे ना छोटे छोटे मस्त पेढे बनवू शकते आणि इझिली, आणि याला क्रॅक पण नाही पडले पाहिजे, एवढं सॉफ्ट आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे बघा. तर अशा प्रकारे आता यावरती मी थोडंसं ना साजूक तूप टाकलेलं आणि परत छान याला मळून घेणार. आणि आता याला म्हणजे तुम्हाला ज्या पण शेपमध्ये गुलाबजामुन बनवायचे असेल त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. गोल म्हणा किंवा मग असे लंबे किंवा चपटे अशा ह्याच्यातनं. तर मी ना असं थोडे चपट्यामधूनच बनवणार आहे, कारण जेव्हा ते अशी मी याच्या आधी रेसिपी बनवली होती ना तर दोनदा मी असे सर्कलमध्येच बनवले होते, पण ते ना फ्राय व्हायला ना खूप वेळ लागत होते, तर त्याच्यामुळे मग मी असेच बनवत आहे. हे अशातनं मी बनवून घेईल.
तर असेच बाकीचे पण बनवून घेते. आणि हे बघा इथे झालेले आहेत. आणि आता आपण याच्यासाठी गोड पाक बनवून घेऊया. तर पाक म्हणजे असं काही खूप आपल्याला एक तारी दोन तारी पाक यामध्ये लागत नाही. तर मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते. गुलाबजामुनसाठी जो आपण पाक बनवतो तर एक वाटी मी देसी गूळ घेतलेला आहे आणि सेम त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता हे जे गूळ आहे हे छान विरघळू द्यायचं आहे आणि असं थोडा हलकासा म्हणजे हातात घेतलं की असं चिकट वाटते का तर आधी बघायचं. जसं आपलं हे असते ना हनी कसं एकदम चिपचिप असते तर तशी आपल्याला हे कन्सिस्टन्सी पाहिजे असते, अशी थोडी चिपचिपी म्हणजे असं तार वगैरे निघणारं आपल्याला असं पाक नको आहे. तर हा पाक छान झालेला आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद केली. यामध्ये मी केसर टाकत आहे, सोबतच विलायचीचा पावडर टाकत आहे. याच्याने ना खूप छान फ्लेवर येतो. आणि आता दुसऱ्या साईडने मी आप्याचा पॅन ठेवणार आहे आणि यामध्ये आता टाकत आहे साजूक तूप. तर साजूक तूप पण काही खूप जास्त नाही टाकायचं आहे, थोडं अर्धा अर्धा चम्मच टाकलं तरी भरपूर आहे. नाहीतर तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये तुपामध्ये फ्राय करायचं आहे, तर तसं नाही आहे. आपल्याला सगळं याच्यामध्ये खूप काही फ्राय नाही करायचं आहे, हलकं हलकं बस तूप थोडं थोडं लावलं तरी ना हे खूप छान प्रकारे पकत असते. तर याच्यामध्ये मी आता गुलाबजामुन टाकलेले आणि हे दोन्ही साईडने छान ब्राऊन होतपर्यंत आपल्याला पकवून घ्यायचं आहे. आणि हे कमी आचवरतीच छान पकवू द्यायचं, हाय फ्लेमवरती बिलकुल करायचं नाही, नाहीतर ना प्रॉपर पकणार पण नाहीत आणि सोबतच जळून पण जाईल. तर कमी याच्यावरती हे बघा असे छान पकवू द्यायचे. आणि जे छान पकलेले आहेत दोन्ही साईडने ते मी काढून घेत आहे आणि बाकीचे पण छान इथे पकवून घेणार आहे. म्हणजे बघा इथे आपण तेलाचा वापर नाही केला आहे आणि खूप कमी तुपामध्ये हे छान पकल्या पण जाते आणि दिसायला पण बघा किती छान दिसत आहे. तर हे सगळे आता मी काढून घेत आहे. तर हा बघा हा पाक पण रेडी झालेला आहे आणि गरमच आहे आणि गरम गरम पाकामध्येच हे टाकायचे आहे, कारण हे ना थोडे आपले जे नॉर्मल गुलाबजामुन असते ना त्यापेक्षा हे थोडे वेगळे आहे. जर तुम्हाला वाटलं की गुलाबजामुनच्या आतमध्ये पाक जात नाही आहे तर तुम्ही ना गॅसवरती थोडा वेळ गरम करायसाठी ठेवा, म्हणजे ना ते गरम गरम पाक आतमध्ये लवकर चालला जाईल. आणि हे बघा हे छान सॉफ्ट झालेले आहे, तर मी वाटीमध्ये काढून घेत आहे आणि खूप छान झालेले आहे. तुम्हाला जवळून पण दाखवते, त्याच्यानंतर कट करून पण दाखवते, खाऊन पण दाखवणार आहे. तर हे बघा झालेले आहेत गुलाबजामुन एकदम हेल्दी पद्धतीने आणि वरून मी लावलेला आहे चांदीचा वर्क आणि यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. गुलाबजामुनच्या आतमध्ये छान पाक पण गेलेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, मस्त झालेले आहेत गुलाबजामुन. हे बघा इझिली तुटत पण आहे आणि आतमधून पण मस्त झालेले आहेत. तर सगळ्यात आधी मी टेस्ट करून बघते आणि खरंच खूपच टेस्टी झाले आहेत फ्रेंड्स.
चल भैया.
This is silver gulab jamun.
Silver.
<laughs>